संत ज्ञानेश्वर महाराज समाधी सोहळा आणि गीता जयंती निमित्त इंदिरानगर वणी या ठिकाणी संतोषी माता मंदिर परिसरात विविध धार्मिक कार्यक्रमांसह संकीर्तन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. संतोषी माता मंदिर इंदिरानगर वणी या ठिकाणी इंदिरानगर भजनी मंडळ, तपोभूमी फाउंडेशन, शिवगर्जना मित्रमंडळ आणि ग्रामस्थांतर्फे अकरा वर्षांपासून संत ज्ञानेश्वर महाराज समाधी सोहळा आणि गीता जयंती निमित्त संकीर्तन सोहळ्याचे आयोजन केले जाते. शुक्रवार दिनांक पाच जानेवारी ते आठ जानेवारी दरम्यान आयोजित केलेल्या संकीर्तन सोहळ्यात दररोज सकाळी पाच ते सहा वाजता काकडा भजन, सकाळी दहा ते बारा गाथा भजन, सायंकाळी सहा ते सात हरिकीर्तन, सकाळी सहा ते सात हरिपाठ, रात्री नऊ ते अकरा वेगवेगळ्या महाराजांचे कीर्तनाचे कार्यक्रम संपन्न झाले आहेत. यामध्ये हरिभक्त परायण राजश्री दिदी भागवत माळे दुमाला, संदीप महाराज जाधव श्रीरामपूर, सागर महाराज दिंडे नांदूर यांचे कीर्तन संपन्न झाले. हरिभक्त परायण रमेश महाराज भोये यांचे काल्याचे कीर्तन होऊन दहीहंडी फोडण्यात आली. यानंतर साहेबराव देशमुख, रमाकांत तिवारी यांच्यातर्फे महाप्रसाद वाटपाने कार्यक्रमाची सांगता झाली. या संकीर्तन सोहळ्यात वणी, कृष्णगाव, ओझरखेड आदी ठिकाणचे भजनी मंडळी सहभागी झाले होते. प्रतिनिधी Digambar Patole, N T V news Marathi, Wani, Nashik.